परखड विचाराची लेखणी म्हणजे Samarth Lekhani.
करमाळ्यातील सन 1953 सालापासून स्थापन असलेली श्री पांजरपोळ गोरक्षण संस्था Karmala ही संस्था करमाळ्यातील कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक पवनलाल नथुराम दोशी व कैलासवासी रमणलाल दोशी यांनी एकत्र येऊन 15 ऑगस्ट 1982 पासून पुन्हा नव्या जोमाने संस्थेला उभारणी देऊन प्रगतीपथाची वाटचाल सुरू केली. आज संस्थेला 42 वर्षे झाली असून या संस्थेचे सध्याचे अध्यक्ष असलेले भरतकुमार गांधी व सचिव सुयश दोशी व सर्व सदस्य व त्यांचे सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. या संस्थेमध्ये सध्या 60 ते 65 लहान मोठे गाई, वासरे, khonde आहेत.
सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे गोभक्तांना चारा, वैरण, घास व इतर काही मदत करण्याची इच्छा असल्यास मदत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांना दुष्काळी परिस्थितीमुळे जनावरे सांभाळणे होत नसल्यास संस्थेमध्ये आणून द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423336929 या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करून मदत देऊ शकता.
दोन दांडा सगळ्या चाऱ्याचा काढ, मशीनचा काढ. चाऱ्याचा काढ, मशीनचा काढ. हे जनावर हिथनच काढ. आता पलीकडे असावं इकडे ह्या बाजूला. आवाज यायला.